भूसंपादित इमारतीचा वीज पुरवठा खंडित करण्याचे आदेश. भरणे येथील नील हाईट्स ही अर्धवट इमारत. अर्धवट तोडलेल्या इमारतीत अजूनही राहतायत लोक. राष्ट्रीय महामार्ग विभागाचे महावितरणला पत्र. राष्ट्रीय महामार्गाच्या भूसंपादनावेळी अर्धवट तोडलेल्या आणि त्या ठिकाणी अजूनही अनधिकृत वापर होत असलेल्या खेड तालुक्यातील भरणे येथील अनधिकृत नील हाईट्स या इमारतीचा वीज पुरवठा खंडित करण्याबाबत महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाला राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून पत्र देण्यात आलंय. भरणे जाधववाडी येथील भूसंपादित नील हाईट्स ही इमारत आवश्यक लांबीनुसार हे बांधकाम तोडण्याची कार्यवाही सुरू झाली. सद्यस्थितीत ही इमारत अर्धवट अवस्थेत तोडली गेली असून या इमारतींबाबत तक्रार राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे प्राप्त झाली आहे. या इमारतीमधील विद्युत पुरवठा सुरू आहे. वीज मीटर अद्यापही काढण्यात आलं नाही. भूसंपादित नील हाईट्स या इमारतीमधील संबंधितांना मोबदला देण्यात आला असून या इमारतीच्या सद्यस्थितीत अनधिकृत वापर केला जात आहे. तरी राष्ट्रीय महामार्ग भूसंपादित अर्धवट तुटलेल्या या इमारतीचा अनधिकृत वापर न होण्यासाठी या इमारतीचा वीज पुरवठा खंडित करून वीज मीटर काढून घेण्याबाबत राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाच्या सहाय्यक अभियंत्यांना हे पत्र देण्यात आलं आहे.